रामकृष्ण हरी माऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन भजन ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व भजन आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनल तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माऊली बेल आयकॉन प्रेस करा. जगात कीर्तीन साजरी मूर्ती, जगात कीर्तीन साजरी मूर्ती, अशी समर्थ आई ग. हात जोडूनी हात जोडूनी करीतो वंदन तुझ्या पायी ग. हात जोडूनी करीतो वंदन तुझ्या पायी ग. जगात कीर्तीन साजरी मूर्ती, जगात कीर्तीन साजरी मूर्ती, अशी समर्थ आई ग. हात जोडूनी हात जोडूनी करीतो वंदन तुझ्या पायी ग. हात जोडूनी करीतो वंदन तुझ्या पायी ग. अक्कलकोट गाव माझ्या माऊलीचं हो, नाव मोठं गाजलं तिच्या गावाचं. अक्कलकोट गाव माझ्या माऊलीचं हो, नाव मोठं गाजलं तिच्या गावाचं. हार वाहून फूल वाहू, हार वाहून फूल वाहू, गळ्यात घातली या माळ ग. हात जोडूनी हात जोडूनी हात जोडूनी करीतो वंदन तुझ्या पायी ग. हात जोडूनी करीतो वंदन तुझ्या पायी ग. जगात कीर्तीन साजरी मूर्ती, जगात कीर्तीन साजरी मूर्ती, अशी समर्थ आई ग. हात जोडूनी हात जोडूनी हात जोडूनी करीतो वंदन तुझ्या पायी ग. हात जोडूनी करीतो वंदन तुझ्या पायी ग. मोगऱ्याचे फूल आवडे माऊलीला हो, मोगऱ्याचे फूल आवडे माऊलीला हो, संकटी उभा राही भक्ताच्या पाठीला. खडी साखर बेसन लाडू नैवेद्य वाढीन तुला ग. हात जोडूनी हात जोडूनी हात जोडूनी करीत वंदन तुझ्या पायी ग. हात जोडूनी करीत वंदन तुझ्या पायी ग. जगात कीर्तीन साजरी मूर्ती, जगात कीर्तीन साजरी मूर्ती, अशी समर्थ आई ग. हात जोडूनी हात जोडूनी हात जोडूनी करीत वंदन तुझ्या पायी ग. हात जोडूनी करीत वंदन तुझ्या पायी ग. जयंतीला अक्कलकोट गावात हो, जयंतीला अक्कलकोट गावात हो, लाखो भक्त माऊलीच्या दारात, लाखो भक्त माऊलीच्या दारात. नवसाला पावली समर्थ माऊली, नवसाला पावली समर्थ माऊली, कृपेची आहे सावली ग. हात जोडूनी हात जोडूनी करीत वंदन तुझ्या पायी ग. हात जोडूनी करीत वंदन तुझ्या पायी ग. जगात कीर्तीन साजरी मूर्ती, जगात कीर्तीन साजरी मूर्ती, अशी समर्थ आई ग. हात जोडूनी हात जोडूनी हात जोडूनी करीत वंदन तुझ्या पायी ग. हात जोडूनी करीत वंदन तुझ्या पायी ग. जगात कीर्तीन साजरी मूर्ती, जगात कीर्तीन साजरी मूर्ती, अशी समर्थ आई ग. हात जोडूनी हात जोडूनी हात जोडूनी करीत वंदन तुझ्या पायी ग. हात जोडूनी करीत वंदन तुझ्या पायी ग. स्वामी समर्थ माऊली महाराज की जय.